नमस्कार. यु-डायस प्लसमधील विद्यार्थ्यांचे प्रमोशन यापूर्वीच आपण करून घेतले आहे. हे प्रमोशन केलेले विद्यार्थ्यांचे वर्ग फायनलाइज कसे करावे ते आपण पाहूयात. तर प्रथमतः क्रोम ब्राउझर ओपन करा. तर सर्च बारमध्ये यु-डायस प्लस टाईप केल्यानंतर त्यावर क्लिक करा. आपल्यासमोर सर्वात वरच्या बाजूला यु-डायस प्लसची साईड दिसून येईल. त्यावर क्लिक केल्यानंतर log in for all modules आणि U-DISE Plus school data capture असे दोन टॅब दिसून येतील. त्यावर त्यापैकी एकावर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर वेगवेगळे मॉड्यूल्स लॉग इनसाठी उपलब्ध होतील. आपणास विद्यार्थ्यांचे प्रमोशन फायनलाइज हे स्टुडंट मॉड्यूलमधून करायचे आहे. आपला स्टेट निवडा व गो बटनावर क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर लॉग इन पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर I D व पासवर्ड व शेवटी कॅप्चा टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करा. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. करंट अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस यामधून आपल्याला विद्यार्थ्यांचे प्रमोशन फायनलाइज करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपणासमोर स्कूल इन्फॉर्मेशन ओपन होईल. ते बरोबर आहे की नाही हे चेक करून क्लोज या बटनावर क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर शाळेचा डॅशबोर्ड ओपन होईल, जे की विद्यार्थी प्रमोशन केल्यामुळे आपणासमोर प्रत्येक वर्गातील विद्यार्थी संख्या दिसून येत आहे. विद्यार्थ्यांची संख्या आपल्या आपणास या ठिकाणी दिसत आहे. प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या टॅब टॅबवर क्लिक करा. यानंतर प्रोग्रेशन मॉड्यूल यामधून आपण सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन केलेले होते. यानंतर प्रमोशन केलेले विद्यार्थी व्ह्यू समरीमध्ये स्टेटसला डन असे दाखवतात. यानंतर ज्या विद्यार्थ्यांचे promotion left school with T C असे केले आहे त्या विद्यार्थ्यांचे स्कूलिंग टे स्टेटस अशा पद्धतीने दाखवतात व जे विद्यार्थी स्टडिंग इन सेम स्कूल असे केले त्या विद्यार्थ्यांसमोर ब्ल्यू बॉक्स येत नाही. यानंतर प्रमोशन कंप्लीट केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी दाखवत आहे टोटल एनरोलमेंट या टॅबमध्ये. यानंतर प्रोग्रेशन समरी स्कूल वाईज म्हणजे इयत्ता वाईज विद्यार्थ्यांची प्रमोशन समरी या ठिकाणी दाखवत आहे फायनलाइज्ड म्हणून. प्रोग्रेशन स्टेटस हे फायनलाइज्ड प्रत्येक वर्गासमोर दाखवत आहे. वर्गातील विद्यार्थ्यांची माहिती पाहिजे असेल तर व्ह्यू व अपडेट या बटनावर क्लिक करा आणि वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन विषयीचे डिटेल्स आपणास पाहता येईल.
तर फायनलाइज प्रोग्रेशन या टॅबमधून विद्यार्थ्यांचे प्रमोशन हे फायनलाइज करायचे आहेत. फायनलाइज करण्यापूर्वी या ठिकाणी आपणा आपणास काही पॉईंट्स दिलेले आहेत. प्रोग्रेशन मॉड्यूल सबमिट केल्यानंतर प्रमोशन मॉड्यूल डिॲक्टिवेट होईल आपल्या शाळेसाठी. दुसऱ्या शाळेतून आलेले विद्यार्थी आपल्या शाळेत घेण्यासाठी इम्पॉर्ट मॉड्यूल हे ॲक्टिवेट होईल. यानंतर प्रमोशन केलेल्या विद्यार्थ्यांच्या माहितीमध्ये कोणताही बदल करता येणार नाही. विद्यार्थ्यांची इतर माहिती भरण्यासाठी टॅब ॲक्टिवेट होतील. एकदा का प्रमोशन मॉड्यूल कम्प्लिटेड म्हणून मार्क केले तर पुन्हा या वर्षासाठी प्रोग्रेशन मॉड्यूल रिओपन होणार नाही. बॉक्समध्ये राईट क्लिक करा व फायनलाइज प्रोग्रेशन तेवीस चोवीस हे सबमिट करून घ्या. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर "School's progression finalized for academic year तेवीस चोवीस" असा मेसेज दिसेल. त्यावर ओके करा. यानंतर शेवटी "School's progression has been finalized", आपल्या शाळेचा यु-डायस कोड व फायनलाइज डेट दिसून येईल.